नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज आम्ही पुन्हा एकदा ट्रेकिंगसाठी चाललो आहे. आजचा किल्ला आहे राजमाची किल्ला, जो की पुण्यापासून जवळपास 60 किलोमीटर अंतरावरती आहे आणि लोणावळ्याच्या जवळ आहे तो. तर पहिल्यांदाच राजमाची किल्ल्यावरती चाललो आहे. तर आता सकाळचे 6 वाजलेत आणि आधीच निघायला उशीर झाला आहे, त्यामुळे लवकर निघतो, कारण पावसाचं वातावरण तर झालेलं आहे आणि बघू आता पाऊस तर लागेलच. राजमाचीचा रस्ता तसा अवघड आहे, कारण तिथं खूप चिखल वगैरे होतो रस्त्यात. तर बघूया कसं जाता येतं, तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये आता पुढे पुढे काय काय होतं आहे. आणि आता आमच्यासोबत जे मंडळी आहेत ते आता जाऊन पुढे थांबली आहेत. मी लवकर जातो आणि तुम्हाला दाखवतो कोण कोण येणार आहे. चला भेटूया आता.
आता सकाळच्या चहासाठी इथं जोशी वडेवाल्यापाशी थांबलोय आम्ही. जरा सकाळ सकाळचा चहा पिऊन पुढे जातो, कारण नाश्ता वगैरे तर काही केला नाही, जरा चहा पितो. आणि आता वातावरण एवढं भारी झालंय की काय सांगू, प्रॉपर लेवल एकदम भारी फिलिंग यायला लागली आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, कारण खूप दिवसानंतर आज ट्रेकिंगला चाललोय, खूप मजा येईल. चला बघूया आता, जरा चहा पितो आणि पुढचं निघतो आता. झालं का रे?
द्या साहेब, चहा द्या. ही आमची आजची मंडळी आहेत, चौघ जण. अरे मी चौथा, मला विसरलास का? या चहा प्यायला या.
आता इथून प्रवास जवळपास 10 किलोमीटरचा राहिला आहे आणि राजमाचीचा जो खराब रस्ता आहे तो आता इथून चालू होणार आहे. आणि त्यापूर्वी आम्ही जरा थांबलो आहे, कारण इथून खूप भारी असा नजारा येतोय, धबधबे वगैरे दिसत आहेत. आणि तुम्हाला दाखवतो, असं धुकं धुकं झालं एकदम पूर्ण प्रॉपर. तुम्हाला दाखवतो मी आता व्ह्यू. राजमाचीचा रस्ता का खराब आहे ना ते तुम्हाला दाखवतो मी आता. पूर्ण रस्त्यामध्ये असेच खड्डे आहेत आणि त्यात पाऊस पडला तर पावसात पाणी भरलंय पूर्ण खड्ड्या खड्ड्यांमध्ये. अख्ख्या 10 किलोमीटर मध्ये फक्त आणि फक्त खड्डे खड्डे आणि खड्डे आहेत. आणि त्यात पाऊस पडलाय, पावसाळा चालू आहे म्हटलं पाऊस पडणारच आहे.
भाऊ येताना हेवी ड्रायव्हर घेऊन ये.
आणि त्यामुळं पूर्ण खड्डे एकदम पाण्याने भरलेले आहेत. आणि त्यात आमची धन्नू एकदम सगळ्यांना मागे टाकत टाकत चालली आहे. पण एकदम व्ह्यू लय मस्त आहे, एकदम लय भारी आहे, लय भारी, लय भारी. आता हे बघा, इथे असे 2 रस्ते फुटतात, एक जातोय उधेवाडी आणि एक राजमाची. अजून 5 किलोमीटर राजमाची राहिले. तर लेफ्टनी इथून तुम्ही येणार आणि इथे राईटला उधेवाडी आणि लेफ्टला राजमाची. तर नेहमी इथं बोर्ड लावलेलंच आहे, त्यामुळे तुम्हाला कळेलच. आणि वन्यजन प्राणी, वाघ, बिबटे, अजून काय आहे, सगळे जरा आहेत, त्यामुळे जरा काळजी घेऊन या. चला आता अजून 5 किलोमीटर राहिले, जाऊया.
आता तुम्हाला मी एक एकदम भयानक व्ह्यू दाखवतो. खूप भारी असा कातळधर धबधब्याचा व्ह्यू येतो इथून. हा बघा कातळधर धबधबा काय दिसतोय भाई इथून, एक नंबर. कंटिन्यू धुकं येतंय त्यामुळे दिसत नाहीये, आणि मधीच धुकं गेल्यावरती काय भारी दिसतंय, एक नंबर. अशा तऱ्हेने फायनली ज्या गोष्टीचा वाट बघत होतो आम्ही ती गोष्ट झाली आणि गाडी अडकली आहे. <laughs> फायनली आता किल्ल्याच्या पायथ्याशी येऊन पोहोचलोय आणि हे बघा इथे गाड्या लावल्यात आम्ही आणि आता वरती जाऊन ट्रेकला चालू करतो 10 मिनिटात. असा अवघड ट्रेक नाही आहे, लवकरात लवकर होईल आणि वरती जाऊ आम्ही. तुम्हाला मी बाकीचा गड दाखवतो. आता बरोबर 10 वाजलेत आणि 10 वाजता आम्ही ट्रेकिंगला चालू केलं आहे. हा बघा इथे राजमाची किल्ल्याचा बोर्ड आहे आणि इथून रस्ता आहे. चला आता ट्रेकिंगला सुरुवात करूया. इथे काहीतरी आहे गाईच, जरा जाऊन बघून या. बघा कातळात कोरलेले गुहासारखं आहे, पण प्रॉपर असे इथे दरवाजे वगैरे काय आहे नक्की बघूया. दिसणार तर नाहीये तरी I think पाणी आहे, पाणी इथे. आवाज बघा कसं घुमतोय, इको.
हा ऊन आहे ना, तो पाणी इथपर्यंत आहे.
हे बघा इथे एक आहे, पाणी आहे. अरे पाणी नाहीये तिथे बाळा, खाली आहे पाणी.
अटकले माझी.
हे बघा इथे भारी आहे, पण इथे पण पार्टिशन आहे बघा, इथे एक आहे, इथे.
मशाली ठेवायची जागा आहे काय? मशाली ठेवायची जागा आहे काय?
वाटतंय तसंच मशाल लावायची जागा
हां, चला पुढे जाऊया आता.
नाही, मसाला तो बोल रहा था.
कातळात एकदम कोरीव असे गुहाच होती, पण त्याला प्रॉपर त्यांनी रूम बनवल्यात जिथे पाणी साठून राहील, पाण्याचा साठा असं म्हणू शकता. चला पुढे जाऊया.
आणि मग सवंगडी कसं वाटतंय?
बघा, आता जस्ट आम्ही किल्ल्याच्या वरती आलोय आणि पूर्ण ट्रेकिंग नाही आहे, प्रॉपर असे पायऱ्या आहेत तुम्हाला, त्यामुळं काही अवघड असं ट्रेक नाही आहे राजमाची किल्ल्याचा.
गपरे.
फक्त येताना रस्ता तेवढाच खराब आहे, बाकी काय नाही. आणि आम्हाला दरवेळी जसं वेगवेगळ्या किल्ल्यांवरती वेगवेगळ्या सवंगडी भेटतो, तसं या किल्ल्यावरती पण आता हा सवंगडी भेटला आहे आम्हाला.
हे आकाश
तर आता आम्ही त्याला बघूया, सोबत येत असेल तर सोबत घेऊन जाऊया. चला,
उलट फिरव कॅमेरा.
येतोय का? Bye bye. आम्हाला त्यांनी रस्त्यापर्यंत सोडलं. आता आम्ही पायऱ्या चढून वरती आलोय, राजमाची किल्ल्याच्या मुख्य दरवाजाच्या इथे आलोय. आणि इथे आल्यावरती एक गोष्ट समजते की एक डाव्या बाजूला एक अजून एक किल्ला आहे. म्हणजे जो राजमाचीचा जो किल्ला आहे त्याचे दोन पार्ट आहेत, एक तिकडच्या बाजूला पलीकडच्या आणि एक ह्या बाजूला. इथे हा मुख्य दरवाजा आहे आणि हा इकडे जो आहे तो एक अजून राजमाचीचा वेगळा पार्ट आहे. म्हणजे असे दोन, जवळपास दोन किल्ले म्हणू शकता किंवा एकच किल्ला त्याचे दोन पार्ट आहेत. हे बघा, इथून आम्ही वरती आलो या पायऱ्यांपासून आणि तिथून दुसरा रस्ता जातो असा इकडे वरती या इकडच्या राजमाचीच्या दुसऱ्या पार्टवर, आणि एक जो इकडून येतो वरनं तो या आम्ही जिथे आलो आता राजमाचीच्या मुख्य दरवाजाच्या इथे तिथे येतो. आता आपण जाऊया मुख्य दरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करूया. मला मी आता मुख्य दरवाजा दाखवतो. असा हा मुख्य दरवाजा. भारी वातावरण झालंय पावसाचं.
आम्हाला इथे आता पाण्याचं टाकं भेटले. आता हे वाचा तुम्ही, खूप भारी लिहिलं. आणि हे आहे पाण्याचं टाकं इथपर्यंत असं, इथून एक इकडे पलीकडे एक आहे. काय वातावरण झालंय, नुसता पाऊस चालू आहे, नुसता.
चिकू चिकू हो. ए बाहेर ये. ए बाहेर ये, बाहेर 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 बाहेर. काय त्याच्या जवळ आहे.
जवळच आहे. किल्ल्याच्या वर आलोय आता आम्ही आणि इथे एक वास्तू आहे. इथे काय कळत नाही इथे, कारण बोर्ड वगैरे पण नाही लावला की त्यामुळे कळेल की काय नक्की. पण इथे शिवपिंड आम्हाला दिसते, त्यामुळं आम्ही ह्याला मंदिर असं समजू शकतो. कारण दाखवतो तुम्हाला मी शिवपिंड, खूप छान आहे हे बघा. आणि इथून वरती अजून बालेकिल्ला आहे. हे बघा, इथे काही वास्तूंचे अवशेष आहेत, राजवाडा वगैरे असू शकतो, त्याचप्रमाणे आहेत बघा. इथे पडक्या अवस्थेत आहेत एकदम. राजमाची किल्ल्यावरती असे एवढे अवशेष नाही आहेत की ज्याने तुम्ही बघू शकता, असे छोटे छोटेच अवशेष आहेत. ते राजवाड्याचा अवशेष असू शकतो. आणि इथं आम्ही आता टॉपला आलोय. हा एक वाडा नाही तर बुरुज आहे, बुरुज आहे, बुरुज. हे बघा, गोल असा प्रॉपर बुरुज आहे.
काही दिसत नाही खालचा धुक्यांमुळे. सगळीकडे धुकं आहेत, पूर्ण पांढरं पांढरं झालंय. Thank you.
हे बघा, आता जो तुम्हाला मी दुसरा किल्ला दाखवला होता, जो राजमाचीचा दुसरा पार्ट, तो पण आता स्पष्ट दिसायला लागला इथून धुका गेल्यामुळे. एकदम असं क्लिअर धुकं झालंय बघा. धुकं चाललंय तिकडे, प्रॉपर क्लिअर झालंय. लय लय खूप जास्त वार आहे. आवाज येतोय.
ते बघ.
तेव्हा काय दिसतंय भारी इथं, एक नंबर. आता आम्ही राजमाची बुरुजाच्या इथे आलोय. वरचं सगळे अवशेष वगैरे बघून आता खाली आलोय आणि आता आम्हाला चहा बनवायची आहे, त्यामुळे जागा शोधतोय इथे. आता या बुरुजाच्या इथे आम्हाला जागा तर भेटली आहे, पण वरती काही छप्पर नाहीये, तरी पण आम्ही इथे चहा बनवू. आणि आता थोडंसं धुकं गेलंय, त्यामुळे बघा हा किल्ला दिसतोय थोडा. इथे तटबंदी वगैरे दिसत आहेत आणि इकडे वरती बालेकिल्ला म्हणू शकता, तसं वरती वाड्यांचे अवशेष वगैरे पण होते, तिथे असू शकतो बालेकिल्ला. आणि आता आम्ही तिथून खाली आलोय या राजमाची बुरुजावरती. आता आम्ही चहा बनवण्याची प्रोसेस चालू करतो. चला चहा बनवूया. स्पेशल चहा. आता आम्ही चहा पिऊन खाली आलोय, तर इथे एक चोर दरवाजा भेटला आहे बघा. इथे खाली जायला आता रस्ता नाहीये, कारण खूप खराब झालंय बघा पावसामुळे. इथे पूर्ण गवत गवत आलेलं आहे. आणि हा बुरुज आहे, त्याची जी तटबंदी आहे. आणि इथून एक खाली जायला रस्ता आहे बघा दुसरीकडं पलीकडच्या बाजूला. हा दुसरा चोर दरवाजा. इथून आपण आता खाली जाऊया थोडं सावकाश.
सावकाश सावकाश.
हा बघा, या चोर दरवाजाच्या इथून आपण खाली आलो ना, पुढे एक गुफा आहे. हे बघा खेकडा
कुठे
गेला, हा बघा बघा बघ तिथे, तो बघ, तो बघ तिथे
कुठे? हा
खेकडा,
इकडेश
खेकडा वाय.
यो
पावसाळ्यात खेकडाच दिसतात आता, अजून काय नको दिसू फक्त.
आणि काय बरं केलं ते लिंबाचे झाड लावले ते.
चोर दरवाजातून आपण पुढे आलो ना, इथे एक गुफा आहे, कोरीव गुफा. या तुम्हाला मी दाखवतो.
आता
तिथं पहिलं आपण आहे ना दगड वगैरे टाकून बघूया आतमध्ये कोण आहे का नाही. नाही नाही तर कोणतरी यायचं बाहेर बाबा.
यायचा म्हणा बिबटे. थांबे, आलो मी पण. अरे लय मोठे आहे भाऊ, मग तुला ते सांगतोय, फक्त पाऊस
आई शपथ, बघा तिथपर्यंत पूर्ण केवढी गुफा आहे.
फक्त हे बघा.
पुढे नाही जात बाबा. आता ही गुफा भेटली आहे, पण आतमध्ये जायचं तर इच्छा होत नाहीये, कारण पूर्ण काळोख आहे. <laughs> बाकीचं कोण नसेल पण वटवागळा असतील. तर तुम्ही आले तर फक्त बघायला या, आमच्यासारखे कांड नका करू इथं येऊन. हे बघा, लाईट तर नाहीच आहे, थोडा फ्लॅश चालू करून दिसतंय का बघू, नाही दिसत आहे. बघा इथे पाऊस चालू आहे आणि पाणी बघ किती छान पडतंय. एक नंबर भाई, पहिल्यांदा अशी गुहा बघितली आहे मी. थोडंसं पुढे जाऊन बघूया काय दिसतंय का.
एवढं काय नाश्ता नाही आतमध्ये आहे अजून.
खूप आतपर्यंत आहे, खूप आतपर्यंत आहे आणि कंटिन्यू पाणी येत आहे.
नाही जायचं बाबा,
आणि या गोष्टी जर तुम्ही पावसाळ्यात येऊच नका इथे बघायला, तरी आले तरी उन्हाळ्यात या, कारण नीट बघायला तरी भेटेल.
डोक्याला ताप नको पावसाळ्यात. ए बाबा चले पाणी त्याला बोलू.
इथे पावसाळ्यात तर काहीच नाही बघायला भेटणार. चला आता आम्ही गुफेतून पहिलं बाहेर पडतो.
आता दोन दिवस तर पाणी अरे हे बी
आणि गुफेतून कुठल्याही गुफेत जाताना पहिल्यांदा दगड वगैरे टाकून बघा कोण आहे का नाही, आणि डायरेक्ट चाल आणि निघायचं काहीतरी वेगळं. आता आम्ही गड उतार झालोय आणि आत्ता जवळपास 1 वाजले असतील आणि 1:10 वाजता आम्ही काहीतरी गड चढायला चालू केला होता आणि आता 4 तासांनी बरोबर गड उतार झालोय. वरती खूप मजा आली, खूप निसर्ग सौंदर्य बघायला भेटलं, जे आम्हाला अपेक्षित होत नव्हतं ते त्या गोष्टी बघायला भेटल्या. आणि पूर्ण किल्ला फिरून आलो आम्ही, चहा बनवला, चहा पिला. तर तुम्हाला यायचं असेल राजमाचीवरती तर तुम्ही नक्की या. पावसाळ्यात थोडी काळजी घेऊन या, कारण रस्ता थोडा खराबच आहे. प्रत्येक गोष्टीची काळजी घ्या आणि या. चला आता मी माझा व्लॉग इथे संपवतो. आता भेटूया पुढे नवीन व्लॉगमध्ये. Bye bye. थांबा थांबा मित्रांनो, व्लॉग अजून संपलेला नाहीये, कारण आता तुम्हाला आमचा परतीचा प्रवास दाखवायचा आहे. त्या 10 किलोमीटरच्या रस्त्यावरून एकदम जोरात चाललोय आम्ही, जरा काळजीपूर्वक चाललोय, कारण गाडी खूप घसरतीये, नाहीतर एक तर गाडी तर टायर चिखलात अडकतोय, कारण पूर्ण चिखल झालाय. तुम्हाला दिसत असेल मागे बघा, एकदम पाणी भरलंय पावसाचं. खूप पाऊस पडला आता, त्यामुळे अजून भरले. येताना थोडं कमी होतं, आता जास्त झाले. हा, तुम्हाला आता पुढे दाखवतो मी.
माझ्या पण वाढली.
ऐ, ऐ, ऐ. आमचा rider.
Efforts, power of passion bro. Ganpati Bappa.